Amravati शहरात गेल्या 1.5 महिन्यापासून कोरोना रुग्ण नातेवाईकांना थेट भोजन नेऊन देण्याचा उपक्रम शिवसेनेचे सह संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्यासह सक्करसाथ मित्रमंडळ मोठ्या जोमाने करीत आहे. आज कोरोना रुग्णांजवळ त्यांचे नातेवाईक काळजी घेण्यास रोडझाक करीत आहे, तर दुसरीकडे सक्करसाथ परिसरात माजी नगरसेवक तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकरसह त्यांचे सक्करसाथ मित्रमंडळ परिसरातच वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट भोजनसह पाणी बॉटल थेट पोहोचण्याचा उपक्रम राबवित आहे. अशा त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल माहिती Amravati शहरासह दूरपर्यंत माहिती गेल्याने सक्करसाथ मित्रमंडळाची भरभरून प्रशंसा होत आहे. अशाच त्याच्या कार्याची दखल घेऊन Amravati च्या पालकमंत्री तसेच महिला बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी घेतली असून त्यांनी 4 जून शुक्रवारी सायंकाळी हरमकर यांच्या घरी भेट दिली. कोरोना रुग्ण नातेवाईकांच्या करिता सुरू असलेल्या स्वयंपाक पाहून पालकमंत्री ठाकूर यांनी पोळ्या लाटून आपला सहभाग नोंदविला. त्यांच्या या कार्याला पाहून उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांची प्रशंसा केली. त्यानंतर ठाकूर यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि भेट देऊन प्रवीण हरमकर मित्रमंडळांनी सत्कार करण्यात आला. Amravati जिल्ह्यातील एक महिला म्हणून राज्यात काम करीत असताना यशोमती ठाकूर यांच्यासारखे नेता कोणी होऊ शकत नाही, अशी प्रशंसा विशाखा प्रवीण हरमकर यांनी व्यक्त केल्या. यावेळी सतत उपक्रम राबविण्याच्या कार्याला पाहून ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सुद्धा प्रवीण हरमकर आणि मित्रमंडळाचे उल्लेखनीय कार्य पाहून प्रशंसा केली. सर्व मित्रमंडळांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मित्रमंडळ महिलांनी यशोमती ठाकूर यांच्यासोबत चर्चा करून लहान बच्चे कंपनीसह युवतींनी सेल्फी फोटो काढले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.